नमस्कार, आकाशम मराठी न्यूजमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत आहे. छत्रपती संभाजीनगर विमानतळापासून ते सिल्लोड येथे कार्यक्रमस्थळी येईपर्यंत मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांचे रस्त्यात लागणाऱ्या प्रत्येक गावात जल्लोषात स्वागत करण्यात आले. महिला भगिनींनी मुख्यमंत्र्यांचे औक्षण करून त्यांना राखी बांधली. सिल्लोड शहरात झालेल्या रोड शोमध्ये स्थानिकांनी मुख्यमंत्री श्री शिंदे यांचे स्वागत केले. सिल्लोड येथील कार्यक्रमास महिला भगिनींची उत्स्फूर्त उपस्थिती होती. अनेक भगिनी पारंपरिक वेशभूषा करून या कार्यक्रमात सहभागी झाल्या. व्यासपीठावर जाऊन अनेक भगिनींनी मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांना राखी बांधून त्यांच्याशी संवाद साधला. सिल्लोड येथील कार्यक्रमात मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेच्या लाभासाठीचा दिव्या रामदास सपकाळ या बहिणीचा अर्ज स्वतः मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी भरला. त्या अर्जावर तिची सही घेऊन तो जिल्हाधिकारी दिलीप स्वामी यांच्याकडे मंजूर प्रक्रियेसाठी सुपूर्द केला. सिल्लोड येथे आज मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्या प्रमुख उपस्थितीत मुख्यमंत्री महिला सशक्तीकरण अभियानाचे आयोजन करण्यात आले. मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेचा शुभारंभही यावेळी करण्यात आला. छत्रपती संभाजीनगर जिल्ह्यात 2 लाख महिलांना या योजनेचा लाभ मंजूर झाल्याची घोषणाही यावेळी मुख्यमंत्री श्री शिंदे यांनी केली. विविध योजनांच्या लाभार्थी महिलांना मुख्यमंत्र्यांच्या हस्ते प्रमाणपत्राचे व लाभाचे प्रातिनिधिक स्वरूपात वितरण करण्यात आले. मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजना ही महिलांना आर्थिकदृष्ट्या सक्षम बनवणारी कायमस्वरूपी योजना असून सरकारकडून बहिणींना माहेरचा आहेर आहे. राज्यातील महिलांना आर्थिक, सामाजिक, राजकीय, शैक्षणिकदृष्ट्या सक्षम बनवणे हे सरकारचे ध्येय आहे. त्या दृष्टीने विविध योजना राबवित असून मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजना कायमस्वरूपी सुरू राहणार आहे. या शब्दात मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी आज महिला सशक्तीकरण मेळाव्यात उपस्थित भगिनींना आश्वस्त केले.